तर मित्रांनो, आता घरी जाण्याची वेळ झालेली आहे आपली. तर आता आम्ही हळूहळू आता डोंगर उतरायला सुरुवात करत आहे. तर तुम्ही बघू शकता, मित्र फोनवरती बोलतोय इकडे, त्याला फोन आलेला आहे, फोन खिशात ठेवलेला आहे त्याने. मी म्हणतोय की सांभाळून चाल बाबा, कारण चढायच्या वेळेस जास्त जीवावरती आलं होतं, पण आता उतरायला बघा कशी धावपळ होणार आहे, कारण होत नाही. मित्र बघा माझे कसं डायरेक्ट.
मित्रांनो बघा, आता मित्र तर उतरून खाली गेलेला आहे, तिकडे समोर गेला बघा खाली तो आता. आणि आता आम्ही डायरेक्ट इकडे बसून घेतलं, आता मला बसूनच उतरावं लागणार आहे, कारण की इकडं डायरेक्ट चढ जागीच आहे ना, त्याच्यामुळे वरती फिरलेलं आहे का मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओमध्ये कमेंट करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा नवीन असेल तर. आता उतरत आहे मित्रांनो, ही जी डोंगर लाईन आहे ना, पूर्ण डोंगराची पर्वतरांग आहे बघा, सर्व तुम्हाला आता बाजूने डोंगर डोंगर दिसत असतील. हे पूर्ण सह्याद्री पर्वतरांग आहे, याला सह्याद्री पर्वतरांगा म्हटले जातात. बघा उतरायला किती पटापट उतरता येते, रस्ता थोडासा सरळ आला म्हणून. बघा मित्रांनो, ते बघ ते खाली निंबाचं झाड दिसतंय ना, तिकडे मी चपला काढलेला आहे बघा, तिकडे खाली जाऊयात आपण.
मग शिवाय तिला पोल्ट्रीला अडचण नाही तर काहीच अडचण पोल्ट्रीला चार कागद बांधा पोल्ट्री.
हातात पाणी बॉटलची पिशवी, बाकी काही नव्हतं दुसरंच.
ते रोडच्या साईडला पोल्ट्री ना, ते पोल्ट्री बॅक साईडला अर्धा कागद जळून राहील.
आता काही काही मित्रांचं कसं असतं, एकदम मस्तपैकी मज्जा करतात, फिरायला जातात, खायला प्यायला.
ते चांगलं पाहिलं नाही मला इकडं लय बेकार आपल्याला घरगुती म्हणलं या जर सोडलं पाहते ना.
आपलं तसं काही नसतं मित्रांनो, आपल्याला तशी सवय पण नाही. बघा आता आता थोडं राहिलं आता खाली जायला, आता जास्त उतार आला ना, बघू शकता तुम्ही वर बघा डोंगर किती चढाण होती म्हणून.
नाही का सांगितलं ना, आपली एवढी आली अडचण नाही म्हणून ताण नाही.
जास्त गती आणून डायरेक्ट असं वाटतं की पळतोय का काय. तर बघा मित्रांनो, बघा वर तुम्हाला थोडं झूम करून दाखवतो. बघा तो झेंडा दिसतो का मित्रांनो, एवढ्या वरती गेलो होतो आम्ही, पार असं इकडनं असं होऊन आणि मग वरती गेलेलो. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं ते वरती मंदिर आहे. तर मग आता असं जातो बघा, असा रस्ता आहे हा. तर मग असा रस्त्याने आलो तो इकडून आहे सरळ. फायनली आम्ही बघा आता डोंगरापासून खाली उतरलेलो आहे आणि आता आम्ही आता घरच्या रस्त्याला लागत आहे हळूहळू. तर तुम्ही बघू शकता आता.
तिथे पोल्ट्री करेल नाही का मग?
हा, याचा मित्रांनो बघा आता डोंगरापासून आम्ही भरपूर दूर आलेलो आहे. आता पायी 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 चाललंय, अजून भरपूर दूर आहे घर आमचं. तर असं म्हणजे गरम पण होत आहे, थोडी हवा पण सुटलेली आहे, त्याच्यामुळे थोडं थंड पण वाटत आहे आणि गरम पण होत आहे. आता पावसाचं वातावरण होत आहे हळूहळू, तर आपण पटापट घरी जाऊया. मित्रांनो व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.